नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय निवडणूक आयोग याबद्दल सविस्तरपणे चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, निवडणूक आयोगाची तरतूद संविधानातील कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस यामध्ये करण्यात आली आहे. तसेच भाग पंधरामध्ये याचा समावेश केलेला आपल्याला दिसून येते. मित्रांनो, निवडणूक आयोग हे स्वायत्त व घटनात्मक अधिकार लाभलेली स्वतंत्र अशी संस्था आहे. निवडणूक आयोग लोकसभा, विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा यासह राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या निवडणुका पारदर्शकपणे घेण्याची जबाबदारी या आयोगावर असते. कुठल्याही लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणुकीला अत्यंत महत्त्वाचे स्थान दिले दिसून येते, कारण निवडणुकीच्याच माध्यमातून नागरिक आपल्या पसंतीचा उमेदवार निवडून देत असतो. त्यामुळे त्या व्यक्तीच्या मताचे मूल्य, निवड स्वातंत्र्य आणि विचार स्वातंत्र्य याला अत्यंत महत्त्वाचे स्थान या प्रक्रियेमध्ये दिलेले आपल्याला दिसून येते. भारतीय निवडणूक आयोग हा एक प्रभावी यंत्रणा म्हणून निवडणूक कार्यकाळामध्ये किती कार्यक्षमपणे, निपक्षपातीपणे आणि निर्भयपणे काम करते यावरच देशाच्या लोकशाहीचे खरे तर यश अवलंबून असल्याचे दिसून येते. निवडणूक आयोग हा अखिल भारतीय निवडणूक असून केंद्र व राज्य शासनासाठी संयुक्तरित्या कार्य करत असते. त्यामुळे त्यांना मदत करण्यासाठी प्रादेशिक आयुक्ताची तरतूदसुद्धा संविधानामध्ये केलेली आपल्याला दिसून येते. तसेच एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती करून पंचायत राज संस्थेकरिता स्वतंत्र राज्य निवडणूक आयोगाची तरतूदसुद्धा संविधानामध्ये करण्यात आलेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणे गरजेचं आहे. मित्रांनो, nivadnuk Aayogachi sthapana पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी करण्यात आली आहे आणि त्याचे मुख्यालय दिल्ली या ठिकाणी आहे. nivadnuk Aayogache rachna. nivadnuk Aayogachi rachna कशी असायला पाहिजे याबद्दल कलम तीनशे चोवीस उपकलम दोन यामध्ये सविस्तरपणे तरतूद केली आपल्याला दिसून येते. यामध्ये अशी तरतूद केली आहे की निवडणूक आयोग हा एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि राष्ट्रपती वेळोवेळी ठरवतील अन्य निवडणूक आयुक्त यांनी बनलेला असेल. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला बदल करण्याचा सुद्धा अधिकार दिलेला दिसून येते. म्हणजे एक मुख्य आयुक्त आणि इतर अन्य आयुक्त यांची आपण गरजेनुसार त्या ठिकाणी नेमणूक राष्ट्रपती करतील अशी तरतूद यामध्ये केलेली आपल्याला दिसून येते. संसदेने केलेल्या कायद्याच्या तरतुदींना अधीन राहून राष्ट्रपती मुख्य निवडणूक आयुक्त व निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करतील अशी तरतूद या कलमामध्ये केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच राष्ट्रपती आयुक्ताची नियुक्ती करतात असा त्याचा अर्थ होतो. तसेच ज्यावेळी अन्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती केली जाते त्यावेळेस मुख्य निवडणूक आयुक्त हा निवडणूक आयोगाचा अध्यक्ष म्हणून कार्य कर करेल अशी तरतूद यामध्ये करण्यात आली आहे. म्हणजे गरज पडल्यास अन्य आयुक्तांची नियुक्ती ज्यावेळेस निवडणूक आयोगावर केली जाते त्यावेळेस मुख्य आयुक्त हा आयोगाचा अध्यक्ष म्हणून कार्य करेल अशी तरतूद यामध्ये केलेली आपल्याला दिसून येते.
मित्रांनो, मुख्य निवडणूक आयुक्त व अन्य निवडणूक आयुक्ताचा कार्यकाल किती असला पाहिजे याबद्दल संविधानामध्ये सविस्तरपणे तरतूद केलेली आपल्याला दिसून येते. यामध्ये मुख्य आयुक्त व अन्य आयुक्त यांचा कार्यकाल किमान सहा वर्ष आणि त्यांच्या वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत ते आपल्या पदावर कार्यरत राहू शकतात. मुख्य आयुक्त आणि अन्य आयुक्त यांनी आपल्या पदाचा राजीनामा म्हणजे कार्यकाळ संपण्याच्या अगोदर ते राष्ट्रपतीकडे देऊन पदमुक्त होऊ शकतात. निवडणूक आयोगाचे अधिकार व कार्य. निवडणूक आयोगाचे अधिकार व कार्य आपल्याला पुढील प्रमाणे सांगता येतात. यामध्ये मतदार याद्या तयार करणे आणि ते अद्ययावत करत राहणे, निवडणूक कार्यक्रमाचे वेळापत्रक जाहीर करणे, राजकीय पक्षांना मान्यता देऊन त्यांना निवडणूक चिन्ह देणे, तसेच निवडणुकांचे संचलन करणे, निरीक्षण करणे आणि त्यावर नियंत्रण ठेवणे, निवडणूक तारखांची घोषणा करणे, संसद सदस्यांच्या अपात्रतेबाबत राष्ट्रपतींना सल्ला देत राहणे, राज्य विधिमंडळाच्या सदस्यांचा अपात्रतेबाबत राज्यपालाला सल्ला निवडणूक आयोग देत असते. निवडणूक प्रक्रियेशी संबंधित होणाऱ्या तक्रारींची सोय तपासण्यासाठी अधिकाऱ्यांची नियुक्तीसुद्धा निवडणूक आयोग करत असते. निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये मतदान केंद्रावर गैरवर्तन झाल्यास किंवा हिंसाचार झाल्यास किंवा केंद्र ताब्यात घेतल्यास, अन्य बाबी काही निदर्शन आल्यास निवडणूक आयोग ती निवडणूक रद्द करण्याचा अधिकारसुद्धा निवडणूक आयोगालाच आहे. मित्रांनो, निवडणूक आयोग हे एक स्वायत्त व स्वतंत्र संस्था आहे. त्यामुळे सरकार किंवा अन्य यंत्रणेला त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करता येत नाही. निवडणूक आयोगाकडे निवडणुकीचे सर्वाधिकार अधिकार देण्यात आलेले आहे. त्यामुळे ते कुठल्याही संस्थेचा हस्तक्षेप अजिबात ते मान्य करणार नाहीत अशी अपेक्षा आपण गृहीत धरत असतो. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून आपल्याला पारदर्शकपणे, निर्भीडपणे काम करण्याची इच्छा प्रत्येक भारतीय नागरिक बाळगत असतो.